Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. कासारे येथे पारख परिवारातर्फे भगवान विश्वकर्मा जयंती व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य आरोग्य शिबिर. शिबिरात मोफत 165 रुग्णांची नेत्ररोग तपासणी व 25 मोतीबिंदू शस्त्रक्रिया. भगवान श्री विश्वकर्मा यांच्या जयंतीनिमित्त व भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त पारख परिवार कासारे व कांतालक्ष्मी शहा नेत्रालय नंदुरबार व भगवान श्री विश्वकर्मा समाज कासारी यांच्या संयुक्त विद्यमानाने मोफत डोळे तपासणी व मोफत मोतीबिंदू ऑपरेशन शिबिर दिनांक 18 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता भगवान विश्वकर्मा मंदिर कासारे येथे आयोजित करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला भगवान विश्वकर्मा यांच्या प्रतिमेचे पूजन करून प्रास्ताविक सुरेश पारख यांनी केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी साक्री तालुका प्रवासी महासंघाचे अध्यक्ष सुरेश पारख होते. प्रमुख पाहुणे म्हणून विश्वकर्मा लोहार सुतार मंडळाचे अध्यक्ष तात्यासाहेब सोमनाथ हिरे, मंडळाचे विश्वस्त दादासाहेब सुरेंद्र सोनवणे, आप्पासाहेब संजय वाघ, सुधाकर सोनवणे, कैलास बोरसे, रवींद्र बोरसे, अनिल भांबरे, महासंघाचे तालुका उपाध्यक्षा मंगलाताई पारख, भाऊसाहेब पवार, मोहन देसले आदी उपस्थित होते. कांतालक्ष्मी शहा नेत्रालयाचे प्रमुख अभिजित खेडकर, नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर अर्चना वळवी यांच्या मार्गदर्शनाने मोफत 165 रुग्णांची नेत्ररोग तपासणी केली व 25 रुग्णांना मोफत मोतीबिंदू ऑपरेशनसाठी दिनांक 19 सप्टेंबर 2025 रोजी नंदुरबार येथे पाठविण्यात आले. रुग्णांना चहा, पाणी, नाश्ता, जेवण, लेन्स टाकून ऑपरेशन या सर्व सुविधा मोफत आहेत. ऑपरेशनसाठी जाणाऱ्या रुग्णांना पारख परिवारातर्फे यशस्वी शस्त्रक्रियेसाठी, नवीन दृष्टी मिळण्यासाठी व प्रवास सुखाचा होण्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्यात. शिबिराचे आयोजन सुरेश पारख, मंगला पारख व पारख परिवार, विश्वकर्मा समाज कासारे यांनी केले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया, मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
यांच्या पूजनानिमित्त आणि आपल्या भारताचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त कासारे येथे भगवान विश्वकर्मा मंदिरमध्ये आपण मोफत डोळे तपासणी, मोफत मोतीबिंदू ऑपरेशन शिबिराचं आयोजन पारख परिवार कासारे व कांतालक्ष्मी शाह नेत्रालय नंदुरबार यांच्या विद्यमानाने शिबिराचे आयोजन केले आहे. या शिबिरात रुग्णांची मोफत डोळे तपासणी, मोफत मोतीबिंदू ऑपरेशन शिबिर करण्यात येईल. तिथे सर्वांची मोफत डोळे तपासणी होईल. कोणीही गर्दी करू नये, शांततेत करावे आणि सर्वांनी सहकार्य करावे. या शिबिरासाठी डोळे तपासणीसाठी डॉक्टर गुणवंत कोळी हे पण आलेले आहेत आणि कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून विश्वकर्मा मंदिराचे विश्वस्त आदरणीय सुरेंद्र दादा सोनवणे तसेच संजय आबा हे पण आलेले आहेत आणि बरेच रुग्ण पण तपासणीसाठी आले आहेत. सर्वांनी व्यवस्थित चांगल्या प्रकारे तपासणी करावी, सहकार्य करावे. ज्यांना मोफत ऑपरेशनसाठी सांगितलं आहे, त्यांना उद्या 11 वाजता इथून बसची व्यवस्था आहे. तिथे गेल्यावर चहा, नाश्ता, जेवण व लेन्स टाकून ऑपरेशन सर्व सुविधा मोफत आहे. तरी सर्वांनी लाभ घ्यावा ही नम्र विनंती. आणि आपण सर्वांनी भगवान विश्वकर्मा यांचे पूजन करून त्यांना विनम्र अभिवादन करूया.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.